भारत न्यूज 7मध्ये आपले स्वागत आहे. रुरल डेंटल कॉलेज नांदेड व महाराष्ट्रस्टेट चाप्टर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय अॅनिवल कॉन्फरन्स नांदेड रुरल डेंटल कॉलेज येथे दिनांक 30 जानेवारी रोजी राज्यस्तरीय 11वी Annual Conference of Maharashtra State Chapter यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये आज नांदेड शहरामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला डॉक्टर किरण गद्रे सर, रवी भुजबळ, विजयकुमार गिरे, पुष्कर गिद्रे, oral मस्किफो ओरल मॅक्सिलोफेशियल सर्जरी यामध्ये डॉक्टर व विद्यार्थी यांच्यामध्ये अवेअरनेस वाढवा यासाठी या कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच मराठवाड्यातील अनेक रुग्णांना याचा फायदा व्हावा यासाठी या कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आलेले आहे.
ओरल मॅक्सिलोफेशियल सर्जरी ही डेंटिस्ट्रीमधली, म्हणजे दाताच्या प्राथमिक शिक्षण तज्ज्ञ झाल्यानंतर पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन हे त्याच्यामध्ये असतं. ते 3 वर्षाचं असतं. पण 3 वर्ष शिकले म्हणजे काही सगळं येतं असं नाही आणि पुढे शिकायचं असतं, पुढे शिकत राहायचं असतं आयुष्यभर आणि म्हणूनच कॉन्फरन्सेस घेतले जातात. ओरल मॅक्सिलोफेशियल सर्जरी याचा उत्पत्ती जवळजवळ 18व्या शतकात झालेली आहे आणि आता ती नुसती पहिल्यांदा नुसती ओरल सर्जरी होती, मग ती मॅक्झिलोफेशियल सर्जरी झाली, मग ती क्रेनिओफेशियल सर्जरी झाली, जी आम्ही ती सर्जरी न्यूरोसर्जन्स किंवा इतर कोणी सर्जन्सची मदत घेऊन सुद्धा करायला लागलं तर टीम एफर्टनी आम्ही करतो.
सर, डेंटल कॉन्फरन्सतर्फे कॅम्प घेण्यात येत आहे. काय नेमका उद्देश आहे याचा?
काय मला समजलं नाही, सॉरी.
हे जे उद्या जे तुम्ही कॉन्फरन्स घेत आहेत, हा उद्देश काय आहे नेमका, काय सांगायला?
कॉन्फरन्स, हो. कॉन्फरन्सेस घेण्याचा मागचा उद्देश असा असतो की ज्ञानाचा प्रसार व्हावा, एकमेकांशी त्याच्यावरती वार्ता व्हावी, एकमेकांना काय ते समजावं, माझ्या पद्धती काय आहेत, तुमच्या पद्धती काय आहेत, नवीन संशोधन काय झालंय, त्याचा रस म्हणजे ग्रासरूट लेवल म्हणजे रसा अगदी तळापर्यंत त्याचा पोच व्हावा, नवीन लोकांना नवीन ट्रीटमेंट किंवा उपचार पद्धती समजावी. नंतर काही वेळा तर याचा उपयोग फ्री कॅम्प्समध्ये पण होतो, कारण जे काही आता ऑपरेशन्स केली जातात या कॅम्प्समध्ये म्हणजे प्री कॉन्फरन्स कोर्सेसमध्ये, ती जवळजवळ फुकट केली जातात. त्यामुळे जे गरीब लोक आहेत त्यांना त्याचा फायदा होतो. दुसरं असं आहे की ह्याच्यानी तुमचं ज्ञान हे रुरल एरिया म्हणजे जिथे फारसं शहराच्या बाहेरच्या एरियामध्ये त्याचं जास्तीत ज्ञान प्रसार व्हावा ही इच्छा असते.
तर कुठल्या कुठल्या आजारावरती आपण शस्त्रक्रिया करता?
ओरल मॅक्सिलोफेशियल सर्जरीमध्ये बेसिकली तुम्ही जर बघितलं तर ऍक्सिडेंट्स, म्हणजे रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंटने चेहऱ्याची फ्रॅक्चर जी झालेली असतात, त्याच्यावरती उपचार हा प्रायमरी असतो. त्याच्यानंतर ओरल कॅन्सर्स, नंतर तुमचा जबडा कोणाचा जास्त उघडतोय, कोणाचा जबडा उघडत नाहीये, बरीच कारणं असू शकतात जबडा जास्त उघडणं किंवा कमी उघडणं, त्याच्यावरती उपचार. हे झाले मोठे प्रभाग झाले. छोट्या प्रभागात अक्कलदाढ काढणे, इम्प्लांट्स करणे, इतर काही आतमध्ये छोटे ट्युमर्स असतील तोंडाच्या आतमध्ये, हे बेसिकली म्हणजे अक्कलदाढ काढणे किंवा काही अडकलेले दात असतात किंवा काही माणसाला जरुरीपेक्षा जास्त दात असतात, यांचा सगळ्यांचा ट्रीटमेंट किंवा त्यांचा उपचार पद्धत कशी करायची हे ठरवतं.
सर, आपण
आणि बेसिकली ओरल मॅक्सिलोफेशियल सर्जरीमध्ये सर्वात उत्तम पार्ट असा आहे की आम्ही शक्यतो सगळे सर्जरी तोंडाच्या आतमधनं करतो आणि आज तर एंडोस्कोपिकली सुद्धा बऱ्याच गोष्टी आम्ही तोंडाच्या आतमधनं करतो, जेणेकरून पेशंटच्या चेहऱ्यावरती डाग येत नाही. म्हणजे जे आपण ॲस्थेटिक्स म्हणतो, कॉस्मेटिक्स म्हणतो, कुठच्याही स्त्रीला समजा किंवा पुरुषाला सुद्धा, यंग स्त्री पुरुष असेल, त्याला चेहऱ्यावरती कोणालाही डाग आवडणार नाही. तेव्हा तोंडाच्या आतमधनं सर्जरी केल्यानंतर डाग चेहऱ्यावरती कुठेही येत नाही आणि हाच भाग इतर स्पेशालिटीजच्या पेक्षा आम्हाला वेगळा काढतो.
सर, आपण आता बघितलं की यंगस्टर जे आहेत ते आता टोबॅकोच्या ॲडिक्ट जाणार आहे. उद्या कॉन्फरन्स आहे ती ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा कॉन्फरन्स होत आहे, तर त्या संबंधामध्ये या कॉन्फरन्समध्ये ते मुद्दे असतील का?
ते जरूर असणार आहे. ते तर रुरल एरियाजमध्ये सर्व जास्ती करून असं लक्षात आलेलं आहे की खरडा, असं या भागात मला वाटतं खरडा का खर्रा, गुटखा, हा <clears throat> गुटखा, सुपारी, नंतर तंबाखू याच्यामुळे होणारे जे रोग आहेत, म्हणजे कॅन्सर होतोच, पण काही गोष्टी प्री कॅन्सरच असतात, म्हणजे कॅन्सरचा पूर्वीचा भाग की ज्याची ट्रीटमेंट करून आपल्याला कॅन्सर होऊ नये ह्याची काळजी घेता येते. नियमितपणे चेकअप करून कॅन्सर होऊ नये किंवा जर झाला तर लवकर त्याला पकडून त्याला अरेस्ट करणं, आणि म्हणजे अरेस्ट करणं म्हणजे ट्रीटमेंट देणं, म्हणजे त्याचे रिझल्ट जास्ती चांगले येतात, जेणेकरून पेशंटचं क्वालिटी ऑफ लाईफ, म्हणजे मनुष्य 20 वर्ष जगला पण तो असा म्हणजे चेहरा वाकडा करून किंवा असं करून जगण्यापेक्षा, बोलता येत नाही, नीट खाता येत नाही, त्यापेक्षा तो 5च वर्ष जगला पण चांगल्या रीतीने जगला की जेव्हा व्यवस्थित खाल्लं, प्यायला, बोलला, समाजात सगळीकडे वावरला, हे जास्त ज्याला क्वालिटी ऑफ लाईफ म्हणतात, हे त्याला जास्ती मिळेल.